पुण्यातील चुकलेल्या उड्डाणपुलाच्या रचनेवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इंजिनियर्सवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पुणे शहरात गेल्या काही वर्षात उभारण्यात आलेले बहुतांश उड्डाणपुलाची रचना चुकीच्या असल्याचा आरोप होत आहे. पाटील इस्टेटचा उड्डाणपूल असो, हडपसरचा उड्डाणपूल असो किंवा नॉनस्टॉप उड्डाणपूल असो, या सर्व पुलांबाबत नागरिकांकडून सातत्याने तक्रार येत आहे. महत्वाची बाब म्हणजे हे सर्व उड्डाणपूल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकिर्दीतच उभारण्यात आले होते. मागील वीस वर्षांपासून अजित पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. असं असताना आज या सर्व चुकाचं खापर फक्त इंजिनियर्सवर का फोडलं जातंय असा सवाल उपस्थित केला जातोय. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारले जाणारे हे उड्डाणपूल नेमक्या कोणाच्या जबाबदारीत येतात? रचना चुकला असेल तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न आज पुणेकर विचारत आहेत.
आता तिथला मगरपट्ट्यातनं येणारा पूल, तो तर पूल असा का केलेला आहे की भारतात असा पूल बघायला मिळणार नाही. भारतात इकडनं माणसानी यायचं आणि इकडनं यायचं, कुणी कुठं जायचं काहीच कळत नाही, तोही पाडावा लागतोय. त्याच्यानंतर पुढचा पूल आपला हडपसर गाव गाडीतळ येथील सोलापूर आणि सासवडकडे जाणारा. मधी मला काही अधिकारी म्हणले, दादा त्या पुलावरनं आता वाहनं सध्या बंद करायची. म्हणलं का रे बाबा, त्याचं बॉल बेरिंग म्हणलं अडचणीत आलंय, बेरिंग खराब झाले. अरे बेरिंग खराब झालंय तुम्ही आम्हाला सांगता आणि त्याच्यामध्ये लोक शेवटी राज्यकर्त्यांना दोष देतात. आता तोही ब्रिज काढावा लागणार आहे. त्याचं कारण आपल्याला भैरोबा नाल्यावरून ज्यावेळेस आपण फ्लायओव्हरवर चढू त्यावेळेस तो फ्लायओव्हर डायरेक्ट पुढं पार यवतपर्यंत घ्यायचा मुख्यमंत्र्यांचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.